आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या डेली डेली लाईव्ह मध्ये मुलीला स्कूलसाठी मी कशा पद्धतीने रेडी करते. तर सर्वात आधी मी तिची बुक्स सब्जेक्ट जे आज स्कूलमध्ये आहेत ते सर्व काढून घेतले. सध्या चला करूया तिची बॅग पॅक. सब्जेक्ट आता अगोदर बॅग पॅक करणार आणि मग तिला रेडी करायला घेणार. जे सब्जेक्ट सगळे जे पाऊस येतो त्याच्यामुळे पन्नी पिशवीमध्ये भरून ते, कारण ओले झाले बुक्स तर परत खूप कॉस्टली असतात. बॅग पॅक करून घेतली तिची अगोदर छान. आणि आता तिला घालणार आहे वेणी. तिच्या स्कूलमध्ये कंपल्सरी दोन वेणी हे असतातच. दोन वेण्या घालून घेणार आहे तिला छानपैकी. ए बाळा रथी, ये इकडे. तुमचं पण daily routine हाऊस वाईफचं हेच असणार आहे, मुलीला स्कूलमध्ये रेडी करणं. मुलीच्या स्कूलमध्ये आज पीटीचा हे आहे तर पीटी ड्रेस घालून जायचंय स्कूलमध्ये तिला. आणि आता तिची पण इथे मध्ये मध्ये असतं लुडबुड चालू, तिला पण करायचं असतो मध्ये मध्ये रेडी व्हायचं. तिला खूप एक्सायटेड स्कूलमध्ये जाण्यासाठी. ती पण बघा चालू आहे तिचं मध्ये मध्ये काम. सर्वात आधी मी तिच्या वेण्या घालून तिला रेडी करणार आहे. तर ती हाय कर बेटा, आता श्री हाय कर, बँकीश दे, बँकीश दे, मांडी घालून बसा. दोन वेण्या तिच्या स्कूलमध्ये कंपल्सरी लागतातच लागतात. सिंगल वेणी किंवा मोकळे केस, बेल्ट वगैरे छोट्या केसाला अलाव असतं, मोठ्या केसांना नाही. त्यामुळे रोज हे सगळं पहिलं काम असतं माझं, तिला स्कूलसाठी रेडी करून स्कूलमध्ये पाठवणं. बघू शकता तुम्ही, मी तिची वेण्या घालून तिला रेडी करते. वेण्या स्कूलसाठी रेडी करते तिच्यासाठी. आज तिच्या टिफिन मध्ये हो एक वाजता माझा मिनी vlog आहे, यायला बघायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा माझे मिनी vlog तुम्हाला कसं वाटत आहे. आणि एक लाईक नक्की करा मला, माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा. तुमच्या एका लाईक मुळे मला.
Like and subscribe.
आणि आता जी चालू आहे तर स्कूलसाठी रेडी होणार, ती तिची बॅग तीच बोलते मी स्कूलला जाणार आहे, बॅग पॅक करून तीच जायला लागली आहे बॅग पॅक करून ती तिची स्कूलला. आता स्कूलला चालली बाळा तू. आता तुझी सकाळ तर मम्मा उठली तेव्हापासून आता तुझी सकाळ होऊन जाते. मम्माचे डोळे खोलले तर आता तुझे डोळे खुलला. तर तिची वेण्या वगैरे घालून तिला छान असं रेडी करून घेते अगोदर.
Like and subscribe. Like and subscribe.